हाय हॅलो नमस्कार, पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा आज तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे एक जानेवारी, आज आहे नवीन वर्ष. एक जानेवारी म्हणजे आपण जरी आपल्या हिंदू धर्मानुसार आपला नवीन वर्ष हा गुढीपाडव्याला सह होत असला तरी पण आपल्याला दुनिया ज्याप्रमाणे चालते त्याप्रमाणे आपल्याला चालावंच लागतं. आणि ऑफिशियली सर्व गोष्टी ह्या ह्याच न्यू इयरनुसार होतात. एक जानेवारी हाच new year मानला जातो, त्यामुळे आपल्यालाही त्या चालीप्रमाणे चालीरीतीप्रमाणे चालावं लागतं. म्हणून आज new year आहे तर तुम्हा सर्वांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या. तर तुम्हाला हे वर्ष आनंददायी आरोग्यदायी जाऊ, कारण आपण जर हेल्दी असू तरच आपल्या सर्व आप आपल्याला नवीन नवीन अजून खूप अशी वर्ष पाहायला मिळू शकतात. म्हणून हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला आज आहे आज new year आहे आणि आज आहे मला सुट्टी. आज new year आहे तर new year मी सांगितलं चला आज मला सुट्टी आहे, संदीपला सुट्टी नाही, बाकी सर्वांना सुट्टी आहे. सकाळ सकाळ जरी new year असला तरी आपली लेडीजची कामं काही चुकत नाही, त्याच्यामुळे मला सकाळी आता नाश्ता वगैरे बनवायचा आहे. आणि मी सांगितलं new year आहे तर थोडंसं गोड आज काहीतरी बनवलं पाहिजे, म्हणून आज गाजर हलवा बनवायचा माझा विचार चाललेला आहे. तर तो बनवते आणि तुम्हाला बाकीचे सर्व आजचे आजच्या नवीन वर्षाच्या दिवसात काय काय सर्व होणार आहे ते तुम्हाला आज सर्व शेअर करते. चला तर बघूया आता काय काय होते. तर मी आज नवीन वर्ष आहे तर आज थोड्याशा तुमच्यासोबत गप्पा मारूया, कारण नवीन वर्षाने नवीन वर्ष स्टार्ट होतं तेव्हाच बरेच जण नवीन नवीन म्हणजे जसं एक आठवडा किंवा जेव्हा डिसेंबर संपतो तेव्हाच थर्टी फर्स्टची प्लॅनिंग ज्याप्रमाणे करतात त्याचप्रमाणे आप नवीन वर्षाच्या रिझोल्युशनची सुद्धा तयारी केली जाते. बरेच जण काही काही ठरवतात, नवीन वर्षापासून मी हेच करणार, काय काही जण मी जिम जॉईन करेल, मी हे करेल, हेल्दी खाईल, असं खूप काही गोष्टी ठरवल्या जातात, परंतु त्या टिल डिसेंबरपर्यंत कोणीही कंटिन्यू करत नाही. तर माझं असं सांगण्या सांगायचा उद्देश आहे की तुम्ही ज्या काही रिझोल्युशन्स करतील नवीन वर्षाच्या त्यात तुम्ही अशा करा की उगीचच कोणाला दाखवण्यासाठी करू नका, पण त्या अशा करा की जेणेकरून आप त्या तुम्ही पूर्ण करू शकता, म्हणजे पूर्ण वर्षभर तरी ॲटलिस्ट त्या कंटिन्यू करू शकतात, असं असं काहीतरी तुम्ही ठरवा. जसं तुमच्या हेल्थच्या बाबतीत वगैरे असेल, मी कोणतंही हे करत नाही रिझोल्युशन्स, कारण का तेही करत नाही, पण ह्या वर्षी मी थोडंसं ठरवलेलं आहे, करेल ते ते कोणतं मी काय केलेलं आहे, कोणतं माझं रिझोल्युशन्स आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या एंडला नक्कीच सांगेल. चला आता बा सर्व बाकीचं काम करते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर इथे पर्वही आलेला आहे. पर्व से हॅपी new year सांगा सर्वांना.
Happy New Year.
Happy new year.
हो, हॅपी new year. आता परवाची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि नाश्ता अजून बनवायचा आहे, बनवते फटाफट, कारण आता काय स- गाजर हलवाही बनवायचा आहे. मी का मार्केटमधनं गाजर वगैरे घेऊन आलेली आहे आणि आता काय मशीन वगैरे असलं त्यामुळे फटाफट होऊन जातं. म्हणजे फूड प्रोसिजर आहे, त्याच्यामुळे फूड प्रोसेसमध्ये एक किलो जवळजवळ गाजर हे करायला पाच मिनटं लागतात जास्तीत जास्त, त्यामुळे पटकन ते होऊन जाईल. मी सांगितलं त्याच्यानंतर ते वगैरे करते. इथे नाश्त्यामध्ये बनवलेले आहेत पोहे, मस्त असे हे पोहे बनवलेले आहेत नवीन वर्षाचे. आणि त्याच्याचबरोबर इथे गाजर हलवा तर आहेच, तसा आज नाश्ता बनवलेला आहे. तर आता नाश्ता वगैरे करून झालेला आहे, गाजर हलवा वगैरे बनवला, मस्त झाला गाजर हलवा. संदीप गेलेले आहेत आता ऑफिसला आणि माझं क्लिनिंग वगैरे थोडंसं करायचं होतं, म्हणजे कपडे वगैरे तर धुवून झालेले होते, मग बाकीचं जे क्लिनिंग करायचं होतं ते मी केलं. ॲक्च्युली शूज जे होते सर्वांचे ते खूप घाण झालेले होते, म्हणून ते मी एका टबमध्ये ते सर्फ टाकून थोडेसे भिजत टाकले आणि त्याच्यानंतर ते शूज वॉशिंग मशीनला वॉश केले. मी तसंच करते, म्हणजे त्या माती वगैरे सर्व घाण निघून जाते आणि त्याच्यानंतर ते वॉशिंग मशीनमध्ये क्लीन होऊन जातात. अशा प्रकारे ते मी क्लीन वगैरे केलेले आहेत, ते तुम्हाला दाखवते मी. तर शूज क्लीन करत असताना त्याच्यावरनं मला एक गोष्ट सुचली. शूज जेव्हा मी क्लीन केले तेव्हा संदीपचे शूज जे आहेत ते सेफ्टी शूज होते. तर सेफ्टी शूजमध्ये संदीपच्या एवढा मोठा एक असा खिळा घुसलेला होता, ते मी वॉश केले. त्याच्यानंतर मी जेव्हा ते सुकत घालायला गेली तेव्हा तो मला दिसला. मी तुम्हाला इथे फोटोही त्याचा दाखव, जर मला जमला तर फोटोही मी तो ॲड करेल, तो किती मोठा होता. परंतु ते सेफ्टी शूज असल्यामुळे ते त्यांना माहितीही नाही की त्यांच्या तो शूजमध्ये गेलेला आहे <coughs> वगैरे, म्हणून त्यांना ते कळलंही नाही, कारण ते सेफ्टी शूज हे हार्ड असतात, तर त्या त्याच्यामुळे त्यांना जाणवलं नाही. नाही तर ते तो जो खिळा आतमध्ये गेला असता तर त्याने खूप जास्त इजा झाली असती असं मला असं. तरी पण त्या ते आपल्या पूर्ण बॉडीचं प्रेशर हे आपल्या पायावर येत असतं, वजन जे आहे त्याच्यानुसार ते इजा तर होऊच शकते जास्त. तर मला त्याच्यावर एक गोष्ट इथे सांगावीशी वाटते की जसे हे सेफ्टी शूज होते म्हणून त्यांना ते जाणवलं नाही की ते आपल्या पायामध्ये किंवा शूजमध्ये ते हे झालं आहे. जर नॉर्मल चप्पल त्यांनी घातलेली असती किंवा चप्पल किंवा टीट किटो वगैरे जे असतात ते नॉर्मल आपले ज्याच्या हे असतात ते शूज वगैरे घातलेले असते तर त्यांना नक्कीच इजा झाली असती, त्यांना समजलं असतं. परंतु ते सेफ्टी शूज होते म्हणून त्यांना ते जा समजलं नाही. तर मला इथे असं सांगायचं आहे की आपल्यासाठी ज्या काही सेफ्टीच्या सोयी आहेत त्या सेफ्टीच्या सोयीचा वापर करायला शिका.
थोडं प्रमाणात का होईना तर त्याचा आपल्याला फायदा होतो आणि आपल्या आपल्याला होणाऱ्या हानीपासून त्याचा आपल्याला बचाव होऊ शकतो. मी सांगितलं हे मला सुचलेलंच आहे, तर मी सांगितलं नवीन वर्षांचं जर मला जे बघणार आहेत त्यांना कदाचित फायदा होऊ शकतो म्हणून मी हे सांगते. जसं म्हणजे ज्या सेफ्टीच्या गोष्टी ज्या आपल्यासाठी केलेल्या आहेत तर त्या त्याचा नक्कीच वापर तुम्ही करायला शिकला पाहिजे. कारण कसं काय हो कसं होतं कारण ना कारण ज्या काही ज्या काही सेफ्टीच्या गोष्टी आपल्यासाठी ज्या केलेल्या असतात त्या आपण आपण त्याचा वापर उपयोग केला पाहिजे. त्याचा फायदा आपल्यालाच काही प्रमाणात तरी आपल्याला फायदा होऊ शकतो असं मला वाटतं. कारण जसं झालं की तुम्ही जेव्हा ड्रायव्हिंग करत असाल, जर फोर व्हीलर तुम्ही ड्राईव्ह करत असाल, मग लेडीज असो जेंट्स असो, आपण सीट बेल्ट हा कंपल्सरी लावलेला लावावाच लावलेलाच पाहिजे. इवन ड्रायव्हिंग करतो त्यानेच नाही तर आपल्या बाजूच्या सीटवर जर कोणी बसत असेल तर त्यांनीही तो सीट बेल्ट हा लावलेला लावा लावलाच पाहिजे. तसं पण आता तर बरीच गाड्या ह्या सेन्सर म्हणजे अपडेट आहेत, सिस सिस्टीम खूप जनरेट झालेल्या आहेत वेगवेगळ्या. त्यामुळे जर बाजूच्या सीटवर जर बसला आणि सीट बेल्ट नाही लावला तर ते तिथे डि डिटेक्ट होत असतं, त्यांचं ब्लिम होत असतं आणि सेन्सरसुद्धा आवाज करत असतो. तर त तसंही असला तरी बरेच जण काय करतात, फक्त तो डायरेक्ट असा सीट बेल्ट अडकवून ठेवून देतात, न लावता direct belt to belt clip असते त्याच्यात अडकवून ठेवतात. तसं न करता ह्या सीट बेल्टचा वापर करावा, काही दुर्घटना हो होण्यापासून आपला बचाव होऊ शकतो. दुसरं इथे मी मला सांगावंसं वाटतं की हेल्मेट हेल्मेट ही खूप खूप मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे आणि हेल्मेट विना गाडी चालवण्यात कसली म लोकांना मजा येते का मला समजत नाही. तर हेल्मेट हा आहे देखील एक आपसे आपल्या सेफ्टीचं एक मोस्ट खूप महत्त्वाचं असं रिझन आहे आणि त्याने बराच ब बचाव होऊ शकतो. स्पेशल मी मुंबईसारख्या ठिकाणी तर नाही सांगत, मुंबईसारख्या ठिकाणी हा ईच अँड एव्हरी पर्सन हा हेल्मेट वापरतोच, इवन कंपल्सरीच आहे. परंतु मी गावाला ज्यावेळी जाते तर त्यावेळी कोणीही हेल्मेट वापरत नाही. अगदी खूप म्हणजे खूप रेअर, अगदी म्हणजे शंभरातला अगदी दोन टक्के म्हणजे पाच ते दहा टक्के लोक, दहा टक्के मी मला वाटतं खूप होईल. आणि कोणीही हेल्मेट न वापरता अगदी सुसाट गाड्या चालवतात. पण हेल्मेट न घालण्याचं मला काही रिझन कळतच नाही. तर हेल्मेट जर घातलं तर पुढे काही अपघात होणार असेल तर त्याच्यापासून आपला थोडाफार तरी बचाव होऊ शकतो. कारण आपलं डोकं जे आहे किंवा हा जो पोर्शन आहे आपला मान आणि हे डोकं हे म हे खूप इम्पॉर्टंट असतं त्या अपघातामध्ये. म्हणून मला असं वाटतं की प्लीज मला जे बघणारे असतील त्यांनी कृपया तरी ह्या सेफ्टी ज्या आपल्यासाठी असतात त्या त्याचा वापर करायला शिकलं पाहिजे. तर मी सांगितलं नवीन वर्ष आहे तर नवीन वर्षात ही चांगली गोष्ट मला आज तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. फॉलो जर करत असेल तर ती तुम्हाला उपयोगी पडेल म्हणून मी सांगितलं. त्यामुळे से आता जर तुम्ही resolution करत असेल तर मला वाटतं हा हे नक्कीच तुम्ही करू शकता की मी जेव्हा जेव्हा ड्रायव्हिंग करेल तेव्हा मी बिना सीट बेल्टचं ड्रायव्हिंग करणार नाही. मी जेव्हा जेव्हा बाईक बाईक चालवेल तेव्हा मी सीट ह्याच्या हेल्मेट विना गा हे चालवणार हे हेल्मेट विना गाडी चालवणार नाही. हेही तुम्ही resolution करू शकता. जर तुम्ही खूप सारे मोठमोठे मी मनी सेविंग करेल, मी फास्ट फास्ट फूड खाणार नाही, मी जिम जॉईन करेल, मी हे करेल, मी वाचन करेल, असं जर करणार असेल तर हेल्थ हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे, तर आपली सेफ्टीही तेवढीच इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही ह्या गोष्टीसुद्धा resolution करू शकतात. नवीन वर्षांची सुरुवात ह्या गोष्टीने तुम्ही करू शकता. तर चला आता मी बाकीच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. सो आता झालेली आहे संध्याकाळ, आता संध्याकाळ नाही रात्र झालेली आहे, आता वाजायला लागलेले आहेत वाजलेले आहेत आठ आणि आता आम्हाला जायचं आहे पर्वचा पर्वच्या स्कूलमध्ये त्याचा फ फॅमिली फोटो पाहिजे म्हणून आम्ही फोटो शू फोटो काढण्यासाठी जाणार जात आहोत आता. तर आता फोटो काढायला वगैरे जातो आणि नंतर बाकीचं काही अपडेट असेल तेच सांगते. आणि मी काय ह्या वर्षीचं resolution केलं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा. चल सो तर आता मी आलेलो आहोत. पर्वचा फोटो काढायचा होता, प फॅमिली फोटो पाहिजे होता पर्वाच्या स्कूलमध्ये, पण तो फोटो काढला. आता फोटो उद्याला मिळेल त्याची कॉपी. फोटो वगैरे काढला, आली, जेवण वगैरे केलं, पर्व गेला त्या घरी. आणि मी सांगितलं चला आता व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे. तर व्हिडिओ एंड करायची वेळ आली तर मी माझं resolutions काय केलं हे मी तुम्हाला सांगते. तर ह्या वर्षी मी असं केलेलं, मी कधीही करत नाही, फक्त जस्ट ठरवलेलं आहे, पण एक काय करावं म्हणून असं केलेलं आहे, ठरवलं आहे. बघू आता ते कुठपर्यंत मी नेते, पण मला असं वाटतं की मी नक्कीच त्याच्यावर प्रयत्न करेन. मी माझ्या हेल्थकडे जास्त लक्ष द्यायचं ठरवलेलं आहे. सो त्याला आपण मेंटेन कसं ठे ठेवू शकू किंवा बाकीचं म्हणजे जंक फूड तसं मी बऱ्याच प्रमाणात कमीच खाते, नाही म्हणजे, परंतु तेही जेवढं जेव ज्या प्रमाणात मी खाते तेही अवॉइड करायचं. जंक फूड खूप कमी खायचे आणि त्याच्यानंतर एक्सरसाइजवर थोडासा भर द्यायचा. एक्सरसाइज म्हणता म्हणण्यापेक्षा आपण मॉर्निंग वॉक वगैरे म्हणू तर मी जातेच, अशी रोजची जाते, परंतु जे माझं टाईम ड्युरेशन आहे ते जरा कमी आहे, तर ते मी नक्की वाढवण्याचा प्रयत्न करेन. कारण कसं होतं, वर्किंग आहे, वर्किंग असल्यामुळे सर्व टाईम अगदी प्रत्येक गोष्ट अशी मॅनेज करूनच जावी लागते, मॅनेज करावी लागते. आणि त्यातही माझं ट्रॅव्हलिंग हे खूप हेक्टिक आहे, ट्रॅफिक वगैरे खूप जास्त असतं, त्याच्यामुळे ट्रॅफिकनुसार जरी मी आता सकाळचा माझा वीस मिनटं समज मी वॉकसाठी काढला आणि मी जर मॅप चेक केला आणि त्याच्यात जर ट्रॅफिक असेल तर मला त्या दिवशी स्किप करावं लागतं, असं होऊन जातं. तरीही मी जास्तीत जास्त मॉर्निंग, फक्त मॉर्निंग वॉकच, बाकी जिम किंवा कोणतंही डायटिंग मी करत नाही. जिम वगैरे मी जिमला वगैरे मी जात नाही, डायटिंग वगैरे मी कोणतंही करत नाही. फक्त आपलं आपल्याकडून जेवढं होईल की ऑइली फूड, जंक फूड वगैरे जे असतं ते अवॉइड करण्याचं, फास्ट फूड जे असतं ते अवॉइड करण्याचा मी प्रयत्न करते. म्हणजे आ आधीही मी कमीच खात होती आणि आताही मी करेल तो प्रयत्न. आणि बाकी योगा आधी मी करायची, परंतु आता मी वॉक चालू केलेला आहे, त्याच्यामुळे मी वॉक करते आणि थोडंसं मेडिटेशन करते.
मेडिटेशन नाही, त्याला मेडिटेशन करते, म्हणजे थोडंसं जे हे असतं ना खोकल्याचा, म्हणजे मला थोडासा खोकल्याचा जो त्रास होतो त्याचा प्राणायाम, सॉरी प्राणायाम मी थोडंसं क करते, परंतु अजून त्याला थोडासा टाईम जास्त देईन. मला खोकल्याचा जरा त्रास होत असतो, त्याच्यासाठी ह्या गोष्टी मी केलेल्या आहेत, ठरवलेल्या आहेत resolution करायचं. आणि मी मॉर्निंग वॉक करतेच डेली, पण त्याच्यात थोडंसं टाईम पिरियड जास्त करण्यात, जास्त टाईम जास्त देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर होप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जे से <clears throat> sorry <clears throat> बघा असं मला त्रास होत असतो मध्ये मध्ये. आणि जे सेफ्टीचे मी सांगितले आहे ते प्लीज फॉलो करा. सेफ्टी शूजबद्दल जर तुम्ही बोलत असाल तर सेफ्टी शूज <laughs> सर्वांनाच घालणं पॉसिबल नाही, कारण ते फक्त कन्स्ट्रक्शन लाईनमध्येच लाऊड असतात. संदीप कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये काम करतात म्हणून त्यांना ते म्हणून ते वापरू शकतात. परंतु जे हेल्मेट आहे, सीट बेल्ट आहेत आणि अशा बाकी काही हे आहेत त्या आपण फॉलो करा कर फॉलो केल्या पाहिजे, तर त्या तुम्हीही करा. हा एक माझा सल्ला होता तुम्हाला नवीन वर्षाचा. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आशा करते की हा नवीन वर्ष, येणारा नवीन वर्ष तुम्हाला आनंददाय आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर आता मी आता व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेन. बाय.